नमस्कार, मी पूनम पाटील. माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आम्ही निघालो संभाजीनगरहून पाचोरा येथे जाण्यासाठी. मस्त घाट उतरलो, नंतर चाळीसगावला छान वडापाव खाल्ला. तिथून पुढे निघालो. चाळीसगावच्या पुढे एक देवीचं मंदिर आहे, मोगलाई देवीचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. तुम्ही जर पाचोरा चाळीसगाव रस्त्यावरून जर गेले तर ह्या मंदिरात आवश्यक भेट द्या. खूप छान असं मंदिर आहे. हे बघा, रस्त्यावरच आहे. तिथं पालखी उतरलेली होती. मग पालखीचं दर्शन घेतलं, नंतर देवीचं दर्शन घेतलं. मग आम्ही मस्त फोटो काढला. मग पाचोरा रात्री मुक्कामी थांबलो. तिथून निघालो सकाळी. 5:30 झाले होते सकाळी निघायला. नंतर वहिनी माहेरी गेल्या होत्या. वहिनीच्या माहेरून मस्त पोह्यांचा डब्बा आला. एक शेतात थांबलो तर पोहे खाल्ले केळीच्या शेतामध्ये. नंतर पुढे चहा घ्यायला थांबलो. तिथून निघालो, इंदोर रस्त्याला लागलो. नंतर रस्त्यात बिजासनी देवीचं दर्शन घेतलं. बिजासनी देवीकडे जाण्याचा रस्ता आहे हा. गाडी पार्क करून आम्ही दर्शन घ्यायला गेलो. आम्ही सकाळी लवकर पोचलो तिथं, 7-7:30लाच पोचलो. हे बघा, सगळे स्टॉल लागलेले तिथं. मंदिरात गेलो, सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. मग बिजासनी देवीचं दर्शन घेतलं. गर्दी नव्हती म्हणून आमचं पटकन दर्शन झालं. गाभाऱ्यात बिलकुल पण गर्दी नव्हती. हे बघा, देवीचं दर्शन झालं छान. नंतर सर्व देवींचं दर्शन घेतलं. बिजासनी देवी हे माझ्या माहेरची कुळदैवत आहे. मग फोटो काढून आम्ही तिथून लगेच निघालो. हे बघा, फोटो घेतला. मग इंदोर जाण्यासाठी निघालो. मध्ये जेवायला थांबलो. घनश्याम फॅमिली रेस्टॉरंटमध्ये जेवायला थांबलो आम्ही. जेवण झाल्यानंतर आम्ही इंदोरला पोहोचलो. इंदोरला रूम बुक केलेली होती, तिथं पोहोचलो. नंतर आम्ही इंदोर टूर करण्यासाठी संध्याकाळी निघालो. खूप छान वाटत होतं लाईटिंग.
मग नंतर आम्ही सराफामध्ये पण गेलो होतो. सराफा रात्री 10-11 वाजता चालू होतं. सकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत चालू राहतं. राजवाडा बघितला, नाईट व्ह्यू. हे बघा, राजवाड्याचा नाईट व्ह्यू किती छान दिसतंय लाईटिंगवर. राजवाड्याच्या बॅक साईडलाच आहे सराफा स्ट्रीट फूड म्हणून. हे बघा, रात्री खूप छान असं, तितकी गर्दी होती. सासूबाई टेस्ट करून बघताय कचोरी छान आहे म्हणे. मग आम्ही पान खाल्लं. जामून शॉट होता, पनीर टिक्का, एक एक ट्राय करत गेले. सगळ्यात भारी इथं चिंच, बोरं खूप छान. हे गोल्डन मॅन कुल्फी सेंटर, तिथं गेलो. गुलाबजाम, रसगुल्ले सगळं ट्राय केलं. सगळ्यात फेमस जिलेबी ती पण ट्राय केली. नंतर दुसऱ्या दिवशी गेलो खजराना गणेश मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आहे हे, खूप छान. सगळ्या देवांचं दर्शन होतं एकाच ठिकाणी. हे बघा किती छान गणेश आहे तिथं. प्रवेशद्वार आहे. बघा किती छान आहे मंदिर. मग आम्ही दर्शन घेतलं. बघा गणेशजी किती मस्त छान डेकोरेशन केलेलं होतं. छान दर्शन झालं आमचं. मग साईडला सगळं मंदिरांचं दर्शन घेतलं. भोलेनाथांचं पण दर्शन झालं छान.
हिंगलाज देवी, मा हिंगलाज देवी, देवीचंही दर्शन झालं. साईबाबा मंदिर. एका मंदिरात सर्व देवांचं तुम्हाला दर्शन होतं आणि खूप छान आहे. असं म्हणतात तिथं की त्या गणपती मंदिरामध्ये मान्यता पूर्ण होतात, जो तुम्ही नवस केलेला आहे तो पूर्ण होतो. राम दरबार आणि मा नर्मदा. दर्शन घेऊन आम्ही फोटो काढले आणि मग निघालो विजय चाट हाऊसमध्ये. विजय चाट हाऊस, गरम गरम कचोरी खाल्ली. इथले पोहे आणि जिलेबी खूप छान होती. नंतर वैष्णोदेवीच्या मंदिरात गेलो. वैष्णोदेवीचं मंदिर पण खूप छान आहे. तसंच थीम केली त्यांनी गुफा. मध्ये गणेशजीचं मंदिर आलं.
मध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मी वरतूनच व्हिडिओ केलेला आहे. नंतर गेलो आम्ही लालबाग पॅलेस महल. तिथे जाण्याचा मार्ग होता. ही पार्किंग, हे बघा, हा महल आहे. 10 रुपये तिकीट होत होतं. खूप सुंदर महल आहे.
अन्नपूर्णा तिथून निघालो, मग अन्नपूर्णा मंदिर तिथं गेलो. हे मंदिर खूप छान आहे. खूप मस्त मंदिर होतं अन्नपूर्णा देवीचं मंदिर. नंतर आम्ही गेलो रणजित हनुमान मंदिर. प्राचीन श्री रणजित हनुमान मंदिर धाम. दर्शन घेऊन निघालो राजवाडा बघायला. राजवाडा हा रात्रीच छान दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.